पान अर्पण करावं आणि त्याचबरोबर महाराज एक तांब्याभर पाणी भगवान परमात्म्याच्या पिंडीवर त्या ठिकाणी टाकलं, महादेवाच्या पिंडीवर टाकलं की भगवान खुश होतात. भोले बाबा आहेत ते, जास्त काही त्यांना जास्त लागत नाही, बरोबर आहे का नाही? त्यांना भोले बाबा म्हणतात. भोळं दैवत आहे, पण भोळा जरी असला तरी नुसता भोळा नाही, तो तो चक्रवर्ती भोळा आहे असं म्हटलंय. शिव भोळा चक्रवर्ती असं म्हटलंय. त्यांच्या गंग्यावर डोक्यावरून गंगा वाहते महाराज, बरोबर आहे का नाही महाराज? गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा घातलेल्या आहेत, गज चर्म पांघरलेला आहे आणि शेजेला कोण बसलेली आहे? जगदंबा पार्वती माता बसलेली. आता बघा इकडे माझ्याकडे लक्ष द्या म्हणजे लक्षात येईल. म्हणून बेलाचं पान, त्यातली त्यात बेलाचं पान अर्पण करत असताना अशा पद्धतीचं पाहिजे. लक्षात आलं का नाही? अशा पद्धतीचं पाहिजे म्हणजे त्रिपुंड असलं पाहिजे. हे असे ही एक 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 पान महादेवाला तुम्ही टाकलं तर देव लवकर खुश होत नाहीत. तीन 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 पानाचे असे असले पाहिजे, बरोबर आहे का नाही महाराज? म्हणून तीन तीन पानाचं बेलाचे असे आणि 1 लाख बेलपत्र जर महादेवाला समर्पित केलं तर आपल्या जीवनातल्या सगळ्या इच्छा अपेक्षा आपल्या पूर्ण होऊन जातात. आणि त्याचबरोबर महाराज बिल्वाचं महत्त्व प्रतिपादन केलं आणि बिल्वाचं महत्त्व प्रतिपादन करून सुत महर्षी शौनकादी ऋषींना शिव नैवेद्याचं महात्म्य सांगतात. शिवाचा नैवेद्य हा खिरीचा नैवेद्य आहे, लक्षात ठेवा. देवाला जास्त सगळ्यात आवडत असेल तर खीर आवडते. तसा तर विचार केला तर देवाला काहीही आवडतं. पत्रम पुष्पम फलम तोयम भगवान गीतेत बोलून गेले. पण आवडीचं जर काय असेल तसे सगळेच देव आम्हाला आवडतात, आम्हाला सगळेच देव आवडतात, सगळ्या देवावर आमचं प्रेम आहे. पण जरा जास्तच प्रेम आहे कुणावर तुम्ही विचारलं तर आम्ही सांगू आमचं माऊलीवर प्रेम आहे. लक्षात आलं बोलणं? आमचं माऊलीवर प्रेम आहे, तुमचं मला माहीत नाही. मग आमचं जे आहे आम्ही सगळ्या देवांना मानतो, पण जास्त आवड जर कुणाची असेल तर आळंदीच्या माऊलींची आवड आहे, कारण आम्ही त्यांची लेकरं आहेत, आम्ही त्यांच्या दारात राहिलेले आहेत. माऊली होते म्हणून तर आम्ही आज इथं बसलो. मला वाटतंय ज्ञानेश्वर महाराज जर झाले नसते तर ही कथा सुद्धा झाली नसती, कथा झाली नसती. माऊली होते म्हणून मी इथे बसलेलो आहे ना, नाही तर दुसरा कथाकार दिसला असता. माऊली जर झाले नसते तर मी कुठंतरी बस कुणाच्या तरी घरी बस सालानं कामाला असतो महाराज. माऊलींची कृपा झाली म्हणून मी इथं बसलो आहे. म्हणून माऊलींची आमच्यावर कृपा आहे. कुणाची गजानन महाराजावर भक्ती असेल असू द्या, त्याबद्दल तिळभर शंका नाही, कारण कोणतेही देवच आहे, बरोबर आहे का नाही? कुणाची जगदंबेवर भक्ती असेल असू द्या, ते एक देवाचीच पत्नी आहे, ती देवाचाच अवतार आहे. कुणाची स्वामी समर्थ महाराजावर भक्ती असेल असू द्या, अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज भगवान दत्तात्रेयाचाच ते एक अवतार आहेत ना, बरोबर आहे ना? बोला ना. म्हणजे तुम्ही कुठं जरी गेलात तरी तिथं शेवटी तिथं जावं लागतंय. कळतंय माझं बोलणं? हे छोटे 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 शाखा आहेत आणि मोठी एक मोठी शाखा कोणती असेल तर ही मोठी शाखा पंढरपूरला आहे. मग ह्या छोट्या शाखेमध्ये जरी अर्ज दिला तरी मुख्य शाखेला अर्ज पोचणारच आहे ना.
मग समर्थांची भक्ती करत असाल तरी समर्थांची भक्ती सुद्धा काही आगळी वेगळी भक्ती आहे. स्वामी समर्थांचे अनुभव अनेक लोकांना त्या ठिकाणी आलेले आहेत. स्वामी समर्थ म्हणजे अशक्य ही शक्य करतील स्वामी, हे स्वामी समर्थांचं जीवन आहे. अनेक लोकांना त्यांनी दर्शन दिलेले आहेत, अनेकांचा उद्धार. या जगामध्ये अनेक लोक स्वामी समर्थाच्या भक्तीमुळे जिवंत आहेत, ही गोष्ट नाकारता येणार नाही. महाराज श्री स्वामी समर्थ
जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
बोला बोला
महाराज श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सर्वांनी म्हणा महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी
सर्वांनी म्हणा
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी शाबास. वा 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 आहे ना. बस हे जरी भजन केलं तरी ते त्यालाच पावणार, त्यालाच पावणार, वेगळं नाही. देव सगळे सारखे. कळते माझं बोलणं? आता पुढे चला. आता कंटाळा आलाय का जरा? निघू का मी? चला निघू का? नाही, बसा मग, बसा इकडे. बसू का? हा हो हो, बसा बसा. नाही जात आता, नाही जात. इकडे बघा, माझ्याकडे लक्ष द्या. आपला मुद्दा नैवेद्याचं महात्म्य आपल्या पुढे मांडणार आहे. नैवेद्य, बिल्वाचं महात्म्य पाहिलं. बिल्व म्हणजे देवाच्या आवडीचं बेलपान, त्रिपुंड असला पाहिजे. अशा पद्धतीनं बिल्व महादेवाला अर्पण केलं तर भगवान लवकर आपले प्रसन्न होतात. पुढे जाऊन सांगायचं झालं तर बेलाच्या झाडाला रोज जर तुम्ही पाणी घातलं तरी आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. बेलाच्या झाडाला पाणी घातलं तर एखाद्या वेळेला पिंड जर नसेल तर बिल्वाच्या झाडाला जरी पाणी घातलं तरी महादेव प्रसन्न होतात. कारण बेलाचं झाड म्हणजे साक्षात महादेवाचाच अवतार. लक्षात येते माझं बोलणं? आता ऐका पुढे. आणि त्याच्यानंतर काय झालं म्हणे, एकानं प्रश्न विचारला होता. सूत ऋषी शौनकादी ऋषींना सांगतात की काही लोक प्रश्न विचारतात की शिवाचा नैवेद्य ग्रहण करावा का?
हा प्रश्नच आहे ना शिवभक्तांना की शिव नैवेद्य जो आहे, महादेवाच्या समोर ठेवलेला जो नैवेद्य आहे तो नैवेद्य खावा का नाही खावा याच्याबद्दलच्या अनेकांच्या शंका आहेत. तर इकडे बघा, इकडे बघा, महादेवाच्या समोर ठेवलेला नैवेद्य जरूर खावा, जरूर त्या ठिकाणी ग्रहण करावा. नैवेद्य जर ग्रहण केला तर त्याचे अनेक फायदे त्या ठिकाणी सांगितलेले आहेत. महाराज, नैवेद्य खाल्ला तर काय होईल? महादेवाचा नैवेद्य खाल्ल्यावर आपल्या जीवनातले पाप निघून जातील. नैवेद्य खाल्ल्यावरच पाप निघून जातील असं नाही. नैवेद्य नुसता डोळ्यानं जरी बघितला ना, नैवेद्य डोळ्यानं जरी बघितला ना तरी त्याचा सुद्धा उद्धार होतो असं वर्णन आलेलं आहे. महाराज, एखादी कथा सूत महर्षी शौनकादी ऋषींना गुणनिधी नावाच्या एका ब्राह्मणाची कथा सांगतायत. बरोबर आहे ना ताई? बरोबर सांगतोय का मी? <laughs> तुम्ही शिवभक्त आहात, बरोबर आहे का नाही म्हणून विचारतोय. गुणनिधीची कथा सांगतायत. म्हणतात की कांपिल्य नावाचं एक नगर होतं आणि त्या कांपिल्य नावाच्या नगरामध्ये यज्ञदत्त दीक्षित नावाचा एक ब्राह्मण राहत होता. यज्ञदत्त दीक्षित नावाचा ब्राह्मण राहत होता आणि तो ब्राह्मण त्या ठिकाणी राहत होता. प्रसिद्ध ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला सगळं काही होतं पण त्याला मुलगा होत नव्हता. सूत सांगतात राजा परीक्षित, हे भागवत भागवत <laughs> असं भागवत असायचं, ब्राह्मण लोक भागवत सांगायचे. सुत सांगत से परीक्षिता आई करे गजेंद्राची कथा. अशा कथा असायच्या पहिले. मी बी पहिले भागवत करायचो. आम्ही लई लहानपणी भागवत केलेत महाराज. राम महाराज, दराडे महाराज, आम्ही दोघं तिघ जण भलते भागवत. भागवताला पैसे नव्हते, गहू तांदूळ इमानदारीनं लबाड नाही, दराडे बोला विचारा. लई भागवत केले आम्ही. छोट्या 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 गावांनी जाऊन कथा करायची. अगोदर मी कथा करायचो, नंतर कीर्तनकार झालो. मध्ये मध्ये पुन्हा कथा बंद केल्या, कीर्तन वाढले होते, त्याच्यामुळं हवालदार झाले, इंजिनियर झाले, हवालदार कोण होईन, होय बरोबर आहे का नाही? पुन्हा मध्ये मध्ये पुन्हा आता ते टीव्हीला जास्त कथा झाल्या की मग लोकांनी लय आग्रह केला की महाराज तुम्ही कथा करत जा, कथा करत जा. जसं मामानी महाराजांनी, प्रल्हाद महाराजांनी, गावकऱ्यांनी तुमचा आग्रह केला, तसे आमचे सगळेच आग्रहाचे. तर आम्हाला तो मग थोडासा आग्रह केला की आम्हाला मन मूड वाटत नाही कोणाचं, त्याच्यामुळेच आमचं नुकसान व्हायला लागलं. काय सांगावं तुम्हाला, शब्द मूड वाटत नाही आम्हाला. खरं म्हणजे कोणाचं मन दुखवायला आजपर्यंत आम्हाला जमलं नाही. उभ्या आयुष्यात पैसा थोडा कमी कमवला असेल पण माणसं भरपूर जोडलीत, माणसं भरपूर आहेत. खरं म्हणजे आम्ही आमच्या जीवनात खूप माणसं जोडलीत. आम्हाला बस आनंद वाटतो एखाद्या गरिबाच्या सहकार्यामध्ये उतरण्यासाठी आम्हाला आनंद वाटतो, खूप आनंद वाटतो. गोविंद महाराजाला माहिती, मी 10,000 माळकरी केली दादा आजपर्यंत, 10,000 माझे माळ, माझ्या हातानं 10,000 लोकांना मी माळा घातल्या. त्याच्यामुळे आम्ही पैसा कमी, हे बघा मामा, बाकीच्या महाराजांच्या तुलनेत माझ्याकडे पैसा फार कमी आहे, पण बाकीच्या महाराजांच्या तुलनेत माझ्याकडे माणसं फार मोठी आहेत, माणसं भरपूर आहेत, भरपूर माणसं आहेत महाराज. आज शहरातून सगळी काही माणसं कथा ऐकण्यासाठी येत आहेत, म्हणजे उगच येत नाहीत. म्हणून पैशापेक्षा माणसं जोडा, माणसं जोडणं अतिशय महत्त्वाचं आहे. पैसा काय कुठे मिळेल, आणि पैसा नशिबात जर असेल ना तर कुठेही मिळतो.
आणि नशिबात जर नसेल ना, तुम्ही किती ठरवा यांना देत अजिबात नाही. आता माझ्या नशिबात पाकिट कमी असेल पण ह्या सगळ्या मला 200-200 रुपये देणार आहेत ना, माझ्या नशिबात आहेत ना. लक्षात आलं का नाही माझं बोल? सगळ्या देणार आहेत मला. महाराज आपल्या जवळचे आहेत बाबा, महाराज आपल्या जवळचे. कोणी म्हणणार आहे महाराज आमचे लेकरू आहे, कोणी म्हणणार महाराज आमचे मोठे भाऊ आहे. तुम्ही म्हणायचं महाराज आमचे भाऊ आहेत, लहान भाऊ आहेत, तुमच्यापेक्षा मी लहान आहे लहान. यांनी म्हणायचं महाराज आमचे मोठे भाऊ आहेत, असं समजायचं आणि 200-200 रुपये घेऊन यायचं. भाऊ म्हणायला काय हरकत आहे, मलाही 200साठी बहीण म्हणाय काय. नमः पार्वती पदे शिव हर हर
महादेव.
विनोदाचा भाग सोडून द्या, आम्ही भरपूर माणसं जोडलेत. माझा मुद्दा एवढाच आहे, माझा विषय एवढाच आहे की ते भागवत सांगू लागलो ना मी, भागवत करायचो पहिलं. आणि मग ते भागवताला गेलं की आम्ही तिघं जण असायचो, गोविंद महाराज तबला वाजवायला, राम महाराज आणि दराडे महाराज. मग ह्याच्यात आमचं ठरायचं काय, दराडे महाराजाला 2-3 बायका असल्यामुळे त्यांना साड्या द्यायच्या, बरोबर आहे का नाही सांगा. <laughs> दराडे महाराजाला जेवढ्या आहेराला साड्या आहेत तेवढ्या दराडे महाराजाला देऊन टाकायच्या, बरोबर आहे का नाही महाराज. मुगाची, गव्हाची, मुगाची, तुरीची डाळ रामाला असायची, लक्षात यायला का नाही. आणि ज्वारी, आता गोविंद महाराज कुटुंब मोठं असल्यामुळे ज्वारी बाजरी त्यांना असायची आणि तांदूळ आणि गहू मला असायचे, लक्षात यायला लागलं का नाही. असं आमचं ठरलं, माय शपथ लाभाड नाही, असं ठरलेलं असायचं. जुना काळ आठवला म्हणून सांगायला लागलो. आणि मग ती एका गावात भागवताला गेलो तर आम्ही रुपया कोणी ती धान्य आणि ना, पैसे द्याय ना, गहू आणि ना, दंडेलच लोक होते, काही नाही महाराज, काही कोणी आणि ना, कायच करावं म्हणलं आता, काय कळाना गेलं, भागवत बिसूड वाटाना. म्हणून मी मधीच अध्याय बदलून टाकला. मी म्हणलं सुख सांगतात राजा परीक्षितीला, अशा पद्धतीनं सुंदर भागवताची कथा चालू आहे. आणि त्या ठिकाणी सूत महाराज शौनकादी ऋषींना आणि राजा शुकाचार्य राजा परीक्षितीला भागवत सांगत असताना सांगतात, मुंग्या गुराळावर गेल्यावर का आणि प्रत्येक मुंगीने एक गुळाचा ढेकूळ आणला बरं का. सुख सांगतात राजा परीक्षितीला. बाया म्हणल्या मय काय भागवत का रे, मुंग्या सहित सांगायला लागला, मुंग्या सहित. 1.5 क्विंटल गुळ जमा झाला, 1.5 क्विंटल दुसऱ्या दिवशी 1.5 क्विंटल गुळ जमा झाला, 1.5 क्विंटल. विशाल दादा काय करावं सांगा. पण मी ही गोविंद महाराज चॅप्टर ही म्हण निष्ट्या गुळाचा का खार घालायचा का, माणसाशी चॅप्टर माणसं आहेत, प्रत्येक विषयातले तज्ञ आहेत एक एक एक. <laughs> मग मी अध्याय बदलीला, मी म्हणलं शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतात, गुळ आणला पण आपल्याला प्रसाद आला, गोड भात करायचा होता, त्यामुळे तांदळाची गरज होती. दुसऱ्या दिवशी प्रत्येक मुंगीने 1-1 किलो तांदूळ आणले बरं का, पुन्हा 3 क्विंटल तांदूळ जमा झाले. जमलं म्हणलं आता जमलं काही का असाना. पण पुढं गोंधळ झाला. पुढं काय झालं, कथा संपायच्या दिवशी अशी एक म्हातारी होती, इथं बसलेत म्हाताऱ्या, म्हातारीत मध्ये उठली आणि म्हणली महाराज, मी म्हणलं काय,
गहून तांदूळ कुणाला असते तो?
काय म्हणली,
भागवताला आणलेले गहून तांदूळ कुणाला असते तो?
मेलं म्हातारी चटणी ती आता. मेनलं म्हातारे भागवतात निघत आहे, जशी कथा येईन तसं असते, मला काय माहिती म्हणलं कुणाला असते ती. आणि मग शेवटच्या दिवशी अध्याय बदलला, शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतात 3 क्विंटल तांदूळ 2 क्विंटल गुळ जमा झाला बरं का. आणि मग राजानं प्रश्न विचारला, महाराज गहू तांदूळ गुळ कुणाला द्यायचं, प्रसादात टाकायचं का? शुकाचार्य म्हणतात अजिबात नाही, हे प्रसादात चालत नाही. प्रसादाला गावकऱ्यांनी मिळून केलेल्या पैशामध्ये जमा केलेल्या वर्गणीमध्ये प्रसाद करावा, तो सगळ्या गावाचा प्रसाद असतो. मग राजानं विचारलं, महाराज हे गहू तांदूळ काय करायचे? ज्या महाराजांनी कथा सांगितली, एक रिक्षा भाड्यानं करायचा, 2-4 भाड्याली त्याच्यात बसवायचं आणि तो रिक्षा महाराजाच्या घरी नेऊन टाकायचा. गोपाल कृष्ण भगवान <laughs> नमः शिवाय, ओम
नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
हर बोल.
नमः शिवाय नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
आणि मग त्या पद्धतीनं गुणनिधी जे आहे, यज्ञदत्त दीक्षित नावाचा तो ब्राह्मण. काय झालं, काल एवढ्या महिला रडल्या महाराज की तासभर सगळे लोक रडत होते, तासभर. मला वाटतं काही जण तर घरी जाऊन बी रडतच होत्या का काय देव जाणे, बरोबर आहे का नाही, रडतच होत्या. म्हणून आज म्हटलं जरा थोडे फ्रेश झाले म्हणजे बरं होईल थोडंसं, बरोबर आहे का नाही. हास्य कला ही एक कला असते, या कथेमध्ये सगळे रस असले पाहिजे. नवरसी भरवी सागरू असं म्हटलंय, त्याच्यामध्ये विनोद असला पाहिजे, त्याच्यामध्ये विरह असला पाहिजे, त्याच्यामध्ये वेदांत असला पाहिजे, त्याच्यामध्ये प्रबोधन असलं पाहिजे, त्याच्यामध्ये संगीत असलं पाहिजे, त्याच्यामध्ये स्वर असला पाहिजे, त्याच्यामध्ये ताल असला पाहिजे, त्याच्यामध्ये लय असली पाहिजे. या सगळ्या गोष्टीने युक्त कथा असली पाहिजे. कळतंय माझं बोलणं तुम्हाला? इकडे बघा, माझ्याकडे बघा, कुठवर आलं? नाही, गुणनिधी, गुणनिधीची कथा सांगत होतो. गुणनिधी म्हणजे त्याच्या वडिलाचं नाव सांगितलं मी, यज्ञदत्त दीक्षित. ऐका, अतिशय सुंदर ब्राह्मण होता. कांपिल्य नावाचं गाव होतं, त्या गावामध्ये तो ब्राह्मण राहत होता. माझ्याकडे बघा, इकडे लक्ष द्या, ऐका जावं, लक्ष देऊन ऐका जा. तो राहत होता आणि तिथं राहत असताना सगळं काही होतं, मुलगा नव्हता, मुलगा नाही, मुलगा नाही, मुलगा नाही म्हणून त्या ठिकाणी दुःखी होता. कालांतरानं ब्राह्मण छान होता, सात्विक अंगामध्ये सात्विकता होती, पाद्यपूजा करायची आणि नीतीनं जेवढं कमवलेलं तेवढंच खायचं, आणि तिनं कमवतच नव्हता. म्हणून जेवढं नीतीनं कमवलेलं ना तेवढंच लवकर आपल्याबरोबर टिकत असतं, आणि तिनं कमवलेलं टिकतच नाही बघा, अजिबात टिकत नाही. म्हणून गड्या हो, मी आपल्या पाया पडतो, भले एखाद्या वेळेला गरिबी आली तर लाजायचं नाही, कष्ट करायचं, पण कोणाचं लुबाडून आणलेलं आपल्याला पचत नाही. हं, काही काळजी करू नका, गरिबी गरिबी असते. आम्ही खूप गरिबी भोगली, तुम्हाला सांगितलं, गरिबी खूप गरिबी असते. एवढे जे बसलेत नाही ते हे सगळे बसलेत दिसतायत ना तुम्हाला, हे काही लय मोठ्या घरचे नाहीत.
अतिशय गरीब घरातले, तुम्ही खूप चांगले आहेत. आम्ही आत्ता आत्ता कुठंतरी आम्हाला स्टेज मिळाला. या 4 वर्षामध्ये रघुनंदन महाराजाला स्टेज मिळाले. नाही तर अगोदर गायनच करत होते, कुठंतरी कुणाच्या तरी सोबत जायचं. विशाल महाराजांची आजही तेवढी गरिबी आहे. आम्ही गरिबीतली लेकरं आहेत. आमच्यामध्ये सगळ्यात चांगलं गोविंद महाराजाचं आहे. खरं म्हणजे गोविंद महाराजाचं चांगलं आहे, घरचं चांगलं आहे, पण कला ही अतिशय प्यारी असल्यामुळे, कलेला फार मोठं किंमत असल्यामुळे गोविंद महाराजांनी घरचं किती जरी चांगलं असलं तरी मिळालेली कला कधी सोडली नाही, अजिबात सोडली नाही. कसे असलं तरी कथा वाजवण्यासाठी सगळे येतात. आम्ही गरीब माणसं, माझ्याकडे बघा, इकडे बघा, आम्ही सगळ्यांनी ना ताई आळंदीमध्ये असताना मधुकरी मागून खाल्लेली, भाकरी मागून खाल्लेली आहेत भाकरी. तुम्हाला मी 5 दिवस झालं इथं आहे, यांच्यासोबत तर मी कायमस्वरूपी आहे, आयुष्यभर आहोत आम्ही सोबत. तुम्ही कधी दाखवा, इमानदारीने लबाड नाही, साठे महाराज घमेंडी येत असा एकही माणूस तुम्हाला म्हणणार नाही. म्हणला कुणी? म्हणीन कुणी साठे महाराज घमेंडी येत वा? बरं, लोकाला विचारण्यापेक्षा तुम्हाला 4 दिवसात मी घमेंडी आहे, मला अहंकार आहे असं दिसून आलं तुम्हाला कधी? कधीच नाही. अरे एक कथाकार एक मिनिटसुद्धा थांबत नाहीत. मी सगळ्यांशी बोलतो, सगळ्यासोबत गप्पा मारतो, सगळ्यांना तेवढा वेळ देतो. माझ्या मागे एवढी कार्यक्रमाचा व्याप असतो तर मी सगळ्यांच्या घरी जातो. मला भूक नसली तरी मी जेवतो. हे उर्मिला ताईला विचारा तुम्ही. आम्ही प्रत्येकाला वेळ देतो ताई, प्रत्येकाला. लक्षात आलं माझं बोल? त्याचं कारण सांगतो मी. त्याचं का मला टाळ्या अपेक्षित नाही तुमच्याकडून, मी त्याच्यासाठी बोललोच नाही वहिनी. मला त्याचं एक कारण सांगायचंय. आम्हाला गर्व का नाही, या मंडळीला गर्व का नाही? त्याचं कारण जिथं भाकरी मागून खाल्लेल्या असतात तिथं गर्व कसं काय होणार आहे? हा, तुम्हाला जर फुकटचं मिळत असेल, बापाचा आयता असेल, आणि मी आमच्याकडं भरपूर आहे. माधुकरीची पद्धत आळंदीमध्ये काय माहिती तुम्हाला? अरे ज्ञान किती जरी मिळालं तरी याला घमेंड येऊ नये. कशाची घमेंड करतो? आमच्या दारात भाकरी मागितली असतो. तुम्ही म्हणू शकता आमच्या भाकरी खाल्ल्या तुम्ही, आणि तुम्ही काय घमेंड करू शकता? घमेंड नसावी महाराज. घमेंड मीपणा अहंकारानं अनेकाचं वाटोळं केलंय. म्हणून माया हो, माझ्याला 2-3 दिवस आहे, पुन्हा पता नाही किसी मोड पर फिर मुलाकात होगी, माहीत नाही पुन्हा आपली भेट होती का नाही. कारण तुम्ही म्हणाल महाराज असं बोलू नका की पुढच्या वर्षी याल की तुम्ही, खरंय तुमचं बोलणं नक्की पटेल मला, पण एक मुद्दा मला सांगा, पुढच्या वर्षीपर्यंत तुमची तरी काय गॅरंटी आहे किंवा माझी तरी काय गॅरंटी? गॅरंटी आहे? तुम्ही म्हणाल की महाराज आमची पुढच्या वर्षी आम्ही तुमचं सौजन्य घेणार आहेत, यावर्षी यांनी घेतलं, यावर्षी आम्ही घेऊ, नक्की कथा ठेवू तुमची, पण गॅरंटी नाही दादा, गॅरंटी नाही. आज आमचं एका गावात kirtan आहे, 2 कवड म्हणून आमच्या गावाजवळ आहे, जवळ आहे, सप्ताह kirtan आहे. टायमिंगला महाराज अचानक कॅन्सर झाला आणि ती व्यक्ती गेली.
एवढीच तयारी करून ठेवलेली, मला सकाळी कल्पना मिळाली. <coughs> एवढी तयारी. 8 दिवसापासून फोन असायचे, महाराज आज माझ्या घरी ये बरं का, 15 तारखेला माझ्या इथं kirtan आहे तुमचं, तुम्ही या, हार आणलाय, हे केलंय ते केलंय. काल मला सकाळी बातमी मिळाली की ते गेले. आणि ते म्हटलं मग मी येऊ नको का? नाही म्हणे, दुसऱ्यानं सौजन्य घेतले, तुम्ही या. मला ते सगळं सांगायचं, मला इकडं सांगायचं, गॅरंटी नाही माय, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं वो किसी का. तुम्हाला तुमची गॅरंटी नाही, मला माझी गॅरंटी नाही, नाहीच. म्हणून मी पाया पडतो, घमेंड नका करू, घमेंड ना सौंदर्याची घमेंड असावी, ना विद्येची घमेंड असावी, ना कलेची घमेंड असावी. बस एखादा म्हणत असेल की काय हो तुम्ही फार सुंदर दिसता, माझं तर मत असं आहे तुम्ही दिसायला किती सुंदर आहात त्यापेक्षा तुम्ही वागायला किती सुंदर आहात याला फार मोठी किंमत आहे. तुमच्या दिसण्याला कोणी विचारत नाही माय, आणि दिसण्यावर जी भुलले जातात ना, तुमच्या सौंदर्यावर जी भुलले जातात ना, ती माणसं मात्र कधीही तुम्हाला धोका देऊ शकतात, हे लक्षात ठेवा. अजिबात नाही, त्यांच्या तुम्ही नादाला कधी लागूच नका. मी आपल्या पाया पडतो, मी आपल्याला विनंती करतो माय, मी पुन्हा पुन्हा म्हणतो, मी तुम्ही तुमच्या भावासारखा आहे, मुलासारखा आहे, मी पाया पडतो तुमच्या. या तोतांडाला तुम्ही बळी पडू नका. आज प्रेम हा शब्द जगात राहिलाच नाही. बस प्रेमाचं पांघरून घातलं जात आहे आणि त्या प्रेमाच्या पांघरुणाखाली आस्खलित मोह आणि वासना भरलेली असते. कोण रिकाम आहे तुमच्यावर प्रेम करायला? आज कोण रिकाम आहे सांगा? फार काळ बदलून गेलाय. मी आपल्या पाया पडतो, अहंकार नसू द्या. एखादा म्हटलंय तुम्ही फार सुंदर दिसतायत ना, त्याला एवढंच म्हणा, अरे मी सुंदर आहे म्हणून माझ्यावर एवढा भाळलास ना, मला बनवणारा किती सुंदर असेल. बरोबर आहे ना? म्हणून जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होगा.
नाम तुम्हारा तारणहारा,
हेच उत्तर द्यायचंय प्रत्येकाला, पण अहंकार करायचा नाही.
कब तेरा दर्शन होगा, जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा।
सुंदर होगा नाम तुम्हारा तारणहारा हो, नाम तुम्हारा तारणहारा, दर्शन होगा
कब तेरा दर्शन होगा, जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा।
कितना ज्याला जास्त सौंदर्याची घमेंड आहे त्यांनी ऐका हे सगळं. तुम्हाला फार आम्ही असं मेकअप केलं ना, आम्ही असे तर आम्ही तसेच. अरे तुमची मळ पण नाही, तुम्ही मळ पण नाही, देव एवढा सुंदर आहे. कधीतरी हा विचार करा, आपल्याला बनवणारा किती चांगला असेल.
सुर नर मुनि जन इन चरणों में नित दिन ध्यान लगाते हैं, जो गाते हैं तेरी महिमा प्रभु मन वंचित फल पाते हैं, मन वंचित फल पाते हैं, मन वंचित फल पाते हैं। भव से पार उतरना है तो,
वाह वाह, भव से पार उतरना है तो
तेरा ही सहारा होगा। जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना
सुंदर होगा,
वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा।
नाम तुम्हारा तारनहारा, नाम तुम्हारा तारनहारा, तेरा दर्शन होगा।
कब जिसकी रचना
इतनी सुंदर, कितना
वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा।
मना एक एक।